छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या अर्थात सारथीला मे 2025च्या परिपत्रकानुसार शासनानं 153 कोटी रुपये निधी मंजूर केला. खरं तर कोल्हापुरातील मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना सारथीच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा यासाठी सारथीचे उपकेंद्र झालं होतं. 2019 ते 2025 या काळात कोल्हापूर जिल्ह्यातील 427 PhD संशोधक विद्यार्थ्यांची सारथीकडून नोंदणी झाली. 5 वर्षासाठी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची तरतुदी करण्यात आली. मात्र जानेवारी ते डिसेंबर 2024 काळातील काही विद्यावेतन, घरभाडे भत्ता आणि आकस्मिक निधीही अद्याप मिळालेला नाही. शिष्यवृत्ती न मिळाल्यानं या विद्यार्थ्यांवर सध्या अन्याय होत असल्यानं प्रलंबित अधिछात्रवृत्ती शिष्यवृत्तीची रक्कम त्वरित देण्यात यावी अशी मागणी शिवसेना ubatha पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
नाही, सारथींच्या विद्यार्थी जे शिष्यवृत्ती जी आहे तो निधी वेळेवर मिळत नाही आणि ते मिळत नाही त्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. प्रत्येक वेळी आम्हाला कारण सांगण्यात येतं की त्यांचे आम्हाला व्यवस्थित रिपोर्ट टायमात येत नाहीत आणि म्हणून आम्हाला निधीला वेळ होतो. हे सांगत नाहीत की शासनाकडे पैसे नाही आहेत म्हणून. हे विद्यार्थी असून देत, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ परताव असून दे, सगळ्या बाबतीत जर बघितलं तर सारथी अण्णासाहेब पाटील महामंडळ विद्यार्थ्यांच्या बाबतीत हे सरकार उदासीन आहे, त्यांच्याकडे पैसाच नाही आहे, फक्त मोठमोठे घोषणा करतात आणि वेळेवर पैसे मिळत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. आम्हाला 13 तारीख त्यांनी डेडलाईन दिलेली आहे, 13 तारीख डेडलाईन नाही दिली आम्हाला, त्यांनी पैसे ताबडतोब त्याच्या खात्यावर जमा नाही झाले तर बाकी भविष्यामध्ये आम्हाला कुलपं लावायला लागतील त्यांच्या कार्याला, त्याच्या आम्हाला दुसरा पर्याय नाही. सरकारने वेळेवर पैसे देणं अत्यंत गरजेचं आहे, सरकार देत नाही म्हणून या सरकारचा प्रथम आम्ही निषेध करत आहे.
मराठी माणसांच्यासाठी मराठा आरक्षणाच्या वेळेला सारथी या संस्थेची स्थापना केली. मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री eknathshinde, या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही एक अधिवेशन होऊन गेलं आहे आणि याच्यामध्ये 154 कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्र शासनानं करायला पाहिजे होती. गेले एक वर्षभर, गेले जून ते या जूनपर्यंत जवळजवळ 12 महिने कोणत्याही प्रकारची शिष्यवृत्ती सारथीच्या विद्यार्थ्यांना मिळालेली नाही आहे. आज 20 मे 2025 रोजी 154 कोटी रुपये महाराष्ट्र शासनानं या खात्यासाठी तरतूद केलेली आहे. पण माझं असं मत आहे, सरकारनं प्रलंबित जरी असलं तर 31 मार्चला सरकारचं देणं आणि घेणं हे संपवायचं असतं. सरकारनं हे पैसे त्याला वर्ग केलेले नाहीत. सरकारनं एकतर मराठी माणसांच्या वरचे पैसे, मराठी लोकांना जे पैसे द्यायचे ते द्यावे किंवा सरकारनं आपली दिवाळखोरी जाहीर करावी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.